दिनांक 23/6/2024 रोजी 5:30 वाजता ते 7 वाजेपर्यंत वर्तक नगर पोलीस स्टेशन हद्दीत श्री विद्याधर कामत अध्यक्ष - चैतन्य ज्येष्ठ नागरिक संघ, ठाणे व श्री रवींद्र दळवी सचिव - चैतन्य ज्येष्ठ नागरिक संघ, ठाणे यांनी सौ. सरिताबाई पालांडे ज्येष्ठ नागरिक कट्टा, आई माता मंदिर शेजारी, सावरकर नगर, ठाणे येथे 15 जून हा दिवस ज्येष्ठ नागरिक छळ प्रतिबंधक जनजागृती दिवस म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने माजी नगरसेवक श्री दशरथ पालांडे ज्येष्ठ नागरिक यांचे अध्यक्षतेखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात चैतन्य ज्येष्ठ नागरिक संघ लोकमान्य नगर, शिवशक्ती ज्येष्ठ नागरिक संस्था महात्मा फुले नगर, ओंकार ज्येष्ठ नागरिक संघ
ज्येष्ठांच्या हेल्थ संबंधी It is an abuse आणि त्याच्याशी रिलेव्हंट तुम्ही बोलता तो एन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन ऍक्ट.
हो, ज्येष्ठांच.
आणि ऐका ऐका ऐका, मी त्याच्यावर भाषण देतो, तो एक विषय घ्या.
नाही, माझ्यासमोरचा इन्सिडेंट मी सांगितला आता की 60 वयाच्या पुढचे ज्येष्ठ नागरिकांना, सर सर
मी येऊन तिथे मी नाही नाही मी येऊन तिथे देतो. प्लीज प्लीज, आपण दुसऱ्यांना बोलायला देऊ, संधी देऊया.
सर सर, मला मान्य आहे सर, फक्त एका वाक्यात प्लीज जर विनंती, परमिशन द्या, एका वाक्यात संपवतो.
ज्येष्ठांना काही प्रश्न असतील तर सांगा तुम्ही. धन्यवाद, तुम्ही सांगितली माहिती, धन्यवाद.
माझ्या समोरच्या घटना इथल्या ज्या त्या 60 वय पुढच्या नागरिकांनाच घडलेल्या, तेव्हा मी पाऊल उचललं.
नाही नाही, ते साहेबांनी सांगितलं. ज्येष्ठांना त्यांच्या वैयक्तिक छळासंबंधी काही प्रश्न असतील तर प्लीज सांगा. आणि environmental pollution, sound pollution, decibel limit वगैरे वगैरे, तो एक खूप मोठी व्याप्ती आहे. त्यांनी सांगायचा प्रयत्न केला पण तेवढे कमी वेळात ते कव्हर नाही होत, मोठा विषय आहे. ते ऍक्टिव्हिस्ट आहे, त्यांना आपण बोलू.
चर्चा.
तुम्हाला काही प्रश्न असतील तर सरांना विचारा, सर तुम्हाला त्याचे उत्तर देतील.
आपला कॉन्सेप्ट हाच आहे की एक हेल्दी एन्व्हायरमेंट की तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचा, अगदी अगदी निर्भयपणे पोहोचा, जेणेकरून आम्हाला तुम्हाला व्यवस्थितरित्या मदत करता येईल. सगळ्यात महत्वाचं मला तुम्हाला हे सांगायचं आहे की महिला, लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिक ह्यांच्या ज्या व्यथा आहेत ह्या समजून घेण्यासाठी आपल्याकडे खास आपण डेडिकेटेड लेडी ऑफिसर्स ठेवलेले आहेत. लेडी ऑफिसर्स आहेत पोलीस स्टेशनला डेडिकेटेडली, ते त्याच विषयावरती ते विषय समजून घेऊन माझ्यापर्यंत येतात, आमच्या सिनियर साहेबांपर्यंत येतात आणि त्याच्यावरती तोडगा काढला जातो. जसं आता आणि ऍक्च्युली आता जसं सरांनी सांगितलंय, हे माझ्या ज्ञानामध्ये पण भर आहे की तो एक्झॅक्ट काय कायदा आहे आणि त्याचं काय सेक्शन आहे ज्याच्याप्रमाणे तुम्हाला हेल्प होऊ शकते. ते आज म्हणजे खरोखर माझं अहोभाग्य म्हणायचं की आज इथं मला पण काहीतरी नवीन शिकायला मिळालं. So I am grateful to.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा जो उपक्रम आपण जो घेतलाय हा मोनोटोनस नाही पाहिजे, म्हणजे आमच्याकडूनच नकोय. जोपर्यंत तुमच्याकडून काही येत नाही तोपर्यंत तो सफल होणार नाही. तर तुमच्याकडून काही कुणाचे अजूनही काही सजेशन्स वगैरे असतील तर कृपा करून आपण बोलते झालात तर.
वर्तकनगर पोलीस स्टेशनमध्ये ज्येष्ठ नागरिकांचा सेपरेट कक्ष ठेवलेला आहे का? ते तिथे गेल्यानंतर तक्रार नेमकी कुठं करायची किंवा त्याच्यात असता?
नाही, ते तुम्ही तिथे आल्यानंतर स्टेशन हाऊसला जो कोण स्टेशन ऑफिसर असेल तो तुमच्या आसपास पाहिजे काहीतरी. एक्झॅक्ट फिगर नाही सांगत पण नक्की सांगेल.
याचं कारण असं झालं साहेब, एकच मिनिटं, हे जे बाजूला होतं ना त्यावेळेला ज्या ज्येष्ठ नागरिकाला त्रास झाला त्यांना माहिती पण नव्हतं, पण ते त्यांच्या मुलीला सांगत होते की बाई अगे किती आवाज झालाय. तर 10 मिनिटांनी मी पुन्हा बघितलं तर त्यांना थरकाप झाला. आता त्यांची काही बिचारी जाण्याची बोलण्याची शक्ती नव्हती. मी म्हटलं थांबा आपण प्रयत्न करू, म्हणजे न म्हणता सामोपचाराने आपण हे सांगून बघू, एकदा दोनदा तीनदा खूपदा प्रयत्न केला. पण कधी कधी मंडळी लग्न असेल तर ऐकण्याच्या स्थितीत नसतात. नाही मग आमचं धार्मिक कार्य आहे. अरे हायकोर्टाची ऑर्डर आहे, माझ्या घराचं धार्मिक कार्य मी खुल्यातच घातलं पाहिजे माझ्या चार भिंतीमध्ये. आता ते बोलले 25 डेसिमल, बरोबर आहे, गणपती किती डेसिमल, हे सगळ्या गोष्टी जर आपल्याला माहिती असल्या तर आपण सांगू शकतो, पोलिसांना मदत करू शकतो. त्याच्यामुळे आपण ते
हो, आता म्हणजे जसं आमच्या वकील साहेबांनी सांगितलं मॅक्सिमम 55 आणि मिनिमम 45 या रेंजमध्ये असलं पाहिजे. तर ते प्रत्येक जण आता आपण इक्विपमेंट घेऊन फिरणार नाही आपले ज्येष्ठ नागरिक, पण सकपाळे लिहून घ्या हा मुद्दा.